Pandharpur नगरपरिषदेच्या वतीने आषाढी यात्रेची पूर्वतयारी चालू झाली असून माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय प्रशासक साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार पंढरपूर शहरातील ज्या काही धोकादायक इमारती आहेत अशा धोकादायक इमारतीचा सर्वे करण्यात आला असून 113 धोकादायक इमारती या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. या आलेल्या सर्व मालमत्ता, या 113 मालमत्ताधारकांना नगरपरिषदेवतीने नोटिसा बजावण्यात आल्या असून या धोकादायक इमारतीमध्ये कोणत्याही भाविकांनी, वारकऱ्यांनी राहू नये असे आवाहन नगरपरिषदेवतीने करण्यात आले असून या धोकादायक इमारतीवर सदर इमारत राहण्यासाठी धोकादायक आहे, या इमारतीमध्ये कोणीही भाविकांनी उतरू नये असे स्पष्ट बोर्ड त्या ठिकाणी रंगवण्यात आले आहेत, लावण्यात आले आहेत. त्यामुळे मी महाराष्ट्रातील सर्व वारकरी बांधवांना, भाविकांना विनंती करेन की पंढरपूर शहरामध्ये नगरपरिषदेने ज्या ठिकाणी असे धोकादायक इमारत लिहिलेलं आहे या इमारतीमध्ये आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये राहू नये. तसेच जे मालमत्ताधारक नगरपालिकेने नोटीस देऊनसुद्धा जर ती बिल्डिंग पाडणार नसतील तर ज्या ठिकाणी कुठेही कोर्टाचा स्टे नाही अशा बिल्डिंग नगरपरिषद आपल्या स्तरावर त्या ठिकाणी पाडत आहे.